डॉक्टर राजीव जी आपले आमदार टेकचंद सावरकरजी भारतीय जनता पक्षाचे नेते मनोहर कुंभारेजी अरविंद गजबियेजी अनिल निदानजी प्रकाश टेकाळेजी संजय टेकाळेजी किशोर चौधरीजी गज्जू यादवजी आनंदराव राऊतजी रोहित मुसळेजी दिलीपराव धोटेजी ज्यांनी बावीस वर्ष हा लढा लढला असे ओमप्रकाश कांबळेजी सुधीर पारवेजी धनराज देवकेजी अजय बोडारेजी अरविंदजी लोधी जी, प्रफुलजी मोटे मंदारजी मंगळे संदीपजी उपाध्याय राजू घुगल रामरावजी मोवाळे संध्याताई गोतमारे गीतांजलीताई वानखळे नरेशजी मोडगरे सुनताताई मोडगरे रोहितजी पारवे आशिषजी फुटाणे विशालजी भोसले वरचे आणि खालचे अत्यंत महत्वाचे पदाधिकारी बसले आहेत काही नावं सुटले आहेत त्याबद्दल क्षमा करावी राज्याचे नेते देवेंद्र फडणवीसजी पाच वाजता मध्ये येत आहे आणि मी जसं बोललो तस्या तसं माननीय देवेंद्रजींना सांगणार आहे आणि देवेंद्रजीच्या माध्यमातन निश्चितपणे आशिष देशमुखजी आणि आपण सर्वांनी जो ओमप्रकाश कांबडींचा लढा हा पुढं नेण्याचा डॉक्टर फोद्दारजी आपण सर्वांनी प्रयत्न केला आहे ही गोष्ट खरी आहे बावीस वर्षानंतर या नागपूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना त्यांचे पैसे परत मिळण्याची मोठी संधी आली आहे हा लढा शेतकऱ्यांना न्याय मिळून देण्याचा आहे हा लढा काही कुणाला आमदार करण्याचा खासदार करण्याचा नाही आहे या लढ्याची राजकीय लढाई नाही आहे ही पक्षाची लढाई नाही आहे पण मी आशिष देशमुख मनोहर कुंभारे डॉक्टर पोद्दारजी आपल्या संपूर्ण टीमचं कारण नाव घेता येईल शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता जो लढा ओमप्रकाश कांबळेजी आपण लढला मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचं तीन दिवसाचं प्रदर्शन आम्ही बघतोय शेतकऱ्यांनी तयार केलेला हा लढा आहे हा जनतेचा लढा आहे हा लढा पक्षाचा नाही आहे हा आशिष देशमुखाचा नाही आहे डॉक्टर पोद्दार मनोहर कुंभारे रोहित मुसळेचा लढा नाही आहे हा लढा आता जन झाला आहे आणि या जन आंदोलनामध्ये दोन लक्षाच्या वर शेतकऱ्यांची पीडित शेतकऱ्यांची बाजू आता जनतेच्या कोर्टामध्ये आशिष देशमुखांनी सुरू केली आहे बंधू भगिनींनो आता निकाल आपल्याला माहिती आहे त्यावर जास्त वेळ घेणार नाही सर्वच बोलले तीन दिवसापासून त्यावरही वेळ घेणार नाही पण महत्वाचा विषय आहे एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस सरकारने या जिल्ह्यातल्या नव्वद हजार शेतकऱ्यांना नागपूर जिल्ह्यातल्या नव्वद हजार शेतकऱ्यांना तुमची जी मागणी होती की आमच्या शेतकऱ्यांना मोफत वीज दिली पाहिजे यापूर्वीचे सारे बिलं सरकारनी वसूल करू नये मी ऊर्जा मंत्री असताना ही मागणी देवेंद्र फडणवीस आता ऊर्जा मंत्री आहेत या सभागृहामध्ये या उपस्थितीच्या शेतकऱ्याच्या सभागृहामध्ये मी महाराष्ट्र सरकारचं आज तुमच्या वतीनं अभिनंदन करतो तुम्ही सर्वांनी अभिनंदन करायचं आहे या नागपूर जिल्ह्याच्या पंच्याऐंशी हजार शेतकऱ्याचं विजेचं बिल आणि विजेचं बिल पुढचे पाच वर्ष माफ करण्याचा निर्णय एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला सर्वांनी अभिनंदन केलं की नाही हातवर करून सांगा अभिनंदन करायचं की नाही सरकारचं के केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे सरकारने वीज बिल माफ करून टाकलं पुढचे पाच वर्ष आपलं सरकार जोपर्यंत आहे तोपर्यंत तो वीज बिल येणार नाही शेतकऱ्यांना तुम्ही सरकार आणलं वीज बिल येणार नाही पण मला माहिती आहे एक चुकीचं मत एक चुकीचं मत जर तुमच्याकडनं गेलं तर देवेंद्र फडणवीसजींनी माफ केलं विजेचं बिल आणि पुढचे वर्ष विजेचं बिल घेणार नाही हे करंटे लोक येतील आणि तुमचं विजेचं बिल वसूल करतील यांनी पाच वर्षापूर्वी हेच केलं होतं बंधूंनो एक रुपयाची पीक विमा योजना हो आहे आज एनडीसीसी बँकेमध्ये पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना अनुदान प्रोत्साहन अनुदान देण्याची योजना हो आहे शेतकऱ्याला पीक कर्जाची योजना आहे या साऱ्या बँका कोऑपरेटिव्ह बँका जिल्हा बँका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना सांभाळतात आहे शेतमजुरांना सामारतात आहे लोन देत आहे कर्ज देतंय पीक कर्ज देत आहे पीक विमा देत आहे पण आपल्या नागपूर जिल्ह्याला दृष्ट लागली बावीस वर्षापूर्वी आणि दृष्ट अशी लागली अशी लागली की बावीस वर्ष शेतकरी गरीब होत गेला शेतकऱ्याच्या अकाउंट मध्ये एनडीसीटी बँकेच्या माध्यमातून जे कर्ज भेटायला पाहिजे शेतकऱ्याची उंची मिळाली पाहिजे केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना एनडीसीसी बँकेतनं मिळाला पाहिजे बर्बाद झालं पण आता ही लढाई सुरू झाली आहे कोर्टाने निकाल आपल्या बाजून दिला आहे फक्त आता मंत्रालयातनं एवढंच पाहिजे आहे की जयंत पटेल साहेबांची जी कमिटी आहे त्यांनी जाहीर करायचा आहे त्यांनी त्यांनी डिक्लेअर करायचा आहे कोणत्या शेतकऱ्याला किती पैसे द्या वसूल करा वसूल केलेच पाहिजे नियम आहे हा माझा नियम नाही आहे हा सरकारचा नियम आहे ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला जनतेचे पैसे वापस केले पाहिजे हा नियम आहे ही संविधान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सर्वांसाठी सारखं आहे गरीबासाठी मोठ्यासाठी सर्वांसाठी सारखं आहे आणि सार म्हणून आशिष देशमुखजी आणि आमच्या सर्व व्यासपीठावरचे नेते यांनी एक चांगला जाहीर केलाय मी त्यांचं अभिनंदन करतो त्यांनी फार मार्मिक बोलले आहे महत्वाचं बोललं आहे उद्याच्या सुप्रीम कोर्टामध्ये उच्च न्यायालयामध्ये जैन पटेल कमिटी समोर खऱ्या कुऱ्या शेतकऱ्याचे अर्ज गेले पाहिजे ज्या शेतकऱ्याचे पैसे डुबले त्या शेतकऱ्याचे अर्ज उद्या जर जेवढे अर्ज असेल दोन लाख तीन लाख जे काही अर्ज येईल प्रत्येक शेतकऱ्याची यादी आहे ज्यांचे ज्यांचे पैसे डुबले त्यांची यादी सरकारकडे जयएन पटेल कमिटी समोर आहे अशी जी ती यादी घ्या आणि या राज जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याचे घरोघरी जाऊन अर्ज भरा ते अर्ज आपण उद्या कोर्टाला देऊ शकतो ते अर्ज आपण जयंत पटेल साहेबला देऊ शकतो ते अर्ज आपण सरकारला देऊ शकतो ते अर्ज आपल्याला द्यायचे आहे आणि म्हणून एक मोठी यात्रा माननीय आशिष देशमुख जी सुधाकर जी आपण जाहीर केली आहे ती यात्रा तुम्ही तात्काळ करा घरोघरी जाऊन लोकांचे अर्ज आणा आणि हे अर्ज घेण्याकरता संविधान चौकामध्ये मी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय देवेंद्र फडणवीसजींना आणल्याशिवाय राहणार नाही त्यांना सांगणार ना आहे हे अर्ज सरकार करताय तुमच्या करताय अर्ज बावनकुळे करता किंवा आशित देशमुख करता नाही आहे हे अर्ज सरकार आहे आणि म्हणून मी आजही सांगणार आहे देवेंद्रजी आल्यावर मी स्वतः माईक मध्ये सांगणार आहे की देवेंद्रजी या निम्न निर्णय घेतलेला आहे पूर्ण जिल्ह्यात फिरण्याचा जिल्हा जिल्ह्यात संवाद यात्रा काढून जनतेचे वसुली यात्रा काढून अर्ज तयार करण्याचा हे अर्ज घेऊन आशिष देशमुखजी आणि व्यासपीठ संविधान चौकात तुम्ही पोहोचा संविधान चौकात तुम्ही ज्या दिवशी सांगाल मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करेल आणि मुख्यमंत्र्यांना स्वतः संविधान चौकामध्ये बोलवून त्या ठिकाणी विनंती करून त्यांना पक्षातर्फे विनंती करेल देवेंद्रजीला करेल पण हे अर्ज त्यांनी घेतले पाहिजे शेतकऱ्याचे अर्ज घेतले पाहिजे शेतकऱ्याचा न्याय दिला पाहिजे आणि आता तर सांगितलं आता सांगितलं ज्याचे हजार रुपये होते त्याचे आठ हजार रुपये झाले आठ पटीनं पैसे वाढले आणि म्हणून या व्यासपीठाची जबाबदारी आहे या विचार मंचाची जबाबदारी आहे येणाऱ्या काळामध्ये जेवढ्या लोकांचे अर्ज येतील जे लोक पीडित आहे त्या सर्वांना सरकारच्या माध्यमातून ही वसुली झाली पाहिजे उद्या वसुली करता लढावं लागणार आहे ओम प्रकाश कांबळेजी तुम्ही चारशे विसी करता लढले शेतकऱ्यांना फसवलं म्हणून लढले त्या ठिकाणी गुन्हा दा, सिद्ध झाला आता पुढची लढाई वसुलीची आहे ही लढाई आपल्याला या ठिकाणी सुरू झाली आहे सावनेर मधनं पण ही लढाई संविधान चौकामधून जाईल आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या साक्षीने आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याकरता ही लढाई आपली पुढं चालू होईल एवढंच या ठिकाणी मी सांगतो मी आशिषजी आणि आपण जी यात्रा काढली आहे जी वसुली यात्रा आपण म्हणतोय ही यात्रा तातडीनं काढा सात दिवसात काढा राहिला प्रश्न माझा मी योग्य पद्धतीने आपला वकील म्हणून सरकारमध्ये जरी मी मंत्री आहे पण या पक्षाच्या राज्याचा अध्यक्ष म्हणून उत्कृष्ट वकील म्हणून तुमचं काम केल्याशिवाय मी राहणार नाही उत्कृष्ट वकील म्हणून सरकार समोर आपली बाजू मांडल्याशिवाय राहणार नाही जसं कोर्टामध्ये वकील काम करत सरकारमध्ये सुद्धा एक वकील म्हणून त्या ठिकाणी तुमची या व्यासपीठाची बाजू मांडल्याशिवाय राहणार नाही मी तुम्हाला विनंती करतो आहे मी तुम्हाला विनंती करतो आहे जे पाप या ठिकाणी सुनील केदारने केलं जे पाप या ठिकाणी शेतकऱ्याचे पैसे डुबवण्याचं काम केलं बाकी तर मी सांगणार आहे काय काय झाला या सावनेर विधानसभेमध्ये ते सारत आम्ही सांगणार आहोत तो राजकीय प्रश्न आहे ते राजकीय बोलू हे व्यासपीठ राजकीय नाही आहे हे कुणासाठी राजकीय व्यासपीठ नाही आहे हे व्यासपीठ शेतकऱ्याला न्याय म्हणून देण्याकरता आहे ही वसुली यात्रा शेतकऱ्याला न्याय म्हणून देण्याकरता आहे ही वसुली यात्रा शेतकऱ्यांना मदत करण्याकरता आहे ही वसुली यात्रा शेतकऱ्यांचा पैसे मिळून वापस मिळून देण्याकरता आहे आणि शेतकऱ्यांना खरं अर्थ डॉक्टर पोद्दारजींनी खरं सांगितलं कुठलाही आरोपीला जेव्हा जमानत मिळतं तेव्हा ती जमानत मिळताना कोर्टाची कंडिशन राहतं की तुम्ही जमानतीच्या काळामध्ये कोणाला धमकू शकत नाही कोणाबद्दल वाईट बोलू शकत नाही कोणाला धमकवता येत नाही नाहीतर नाहीतर आपण आपल्या ज्याला धमकवलं हो त्याने जर कोर्टात अप्लिकेशन केली किंवा पोलीस स्टेशनला अप्लिकेशन केली तुमची जमानत सुद्धा रद्द होतं आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने कोणीच धमकी देऊ शकत नाही धमकी देऊ शकत नाही कोर्टाच्या सूचना धमकी देण्याच्या बेल ऑर्डर बघा बेल ऑर्डर मध्ये लिहिला आहे साधारण शेतकरी सुद्धा अर्ज केला तर तुम्ही धमकवल्याचा आरोप होतो शेतकऱ्याला धमकावता हो येत नाही शेतकऱ्याला काही बोलता येत नाही आणि त्यामुळं काळजी करायची गरज नाही आहे ही वसुली यात्रा जोरात करा संविधान चौकामध्ये मी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना आणून आपल्या शेतकऱ्याला न्याय देण्याकरता इमानदारने काम केल्याशिवाय राहणार नाही ना एवढीच विनंती मी आपल्याला करतो आशिष इकडे आशिष माझी आपल्याला विनंती आहे आपण जे वसुली यात्रा केली ते पूर्ण करा मी पुढच्या सात दिवसामध्ये राज्य सरकारकडे गरज पडली तर केंद्र सरकारकडे जाईल गरज पडली तर केंद्र सरकारकडे जाईल गरज पडली तर राज्याकडे जाईल मंत्रालयात तुम्ही गेलो नाही अनेक दिवसापासून पण मंत्रालयात जाईल तुमच्या प्रश्नाला न्याय मिळून देण्याकरता इमानदारीनं वकिली केल्याशिवाय राहणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो आणि तुम्हाला सर्वामार्फत विनंती करतो की तुमची वसुली यात्रा आणि या ठिकाणचं आंदोलन आज तरी रद्द करावं देवेंद्रजी येत आहे त्यांच्याशी आपण बोलून पुढचा निर्णय करू पण निश्चितपणे हा लढा माझी अशी जी विनंती आहे व्यासपीठाला सर्व व्यासपीठाच्या नेत्यांना हा लढा शेतकऱ्याकरता पॉलिटिकल करू नका हा राजकीय करू नका या लढ्यातनं आपल्याला गरीब माणसाला न्याय मिळवून द्या आणि या लढ्यामध्ये या व्यासपीठाची क्षमता बघतो आहे तुम्ही एवढे लोक व्यासपीठावर असताना या शेतकऱ्याला न्याय भेटला ना नाही तर कधीच न्याय मिळणार नाही आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याकरता आपण काम करा आजचं आंदोलन आपण स्थगित करा आणि पुढच्या आंदोलनाची तयारी करा आणि पुढच्या आंदोलनामध्ये खऱ्या अर्थाने जनआक्रोश तयार करा एवढीच विनंती करतो आपण याबद्दलच या ठिकाणी या आपलं विचार करावे धन्यवाद साहेब आपण इथपर्यंत आलात आम्हाला ही विनंती केली काय करायच नक्कीच बावनकुळे साहेब आपण म्हंटल की देवेंद्रजी या सावनेरात आहे हे जरी कास्तकार असले पीडित असले पण आपलं जरी अधिवेशन बीजेपीचं असलं देवेंद्रजी तिथे येणार आहे तर आमचं घरानं एकदा आम्ही त्यांच्या समोर मांडू तुम्ही जसं म्हणाल ते जसं म्हणाल तसं आम्ही नक्की करू पण आम्हाला सर्वांना बीजेपीच्या अधिवेशनामध्ये तुमच्या सोबत यासाठी परवानगी द्या आम्ही देवेंद्र फडणवीसांची तिथं बोलू धन्यवाद चला सारे जण चला बंड्या बंड्या काढा रे बंड्या जोर जूम की टक्कर में संघर्ष चोरे, चोरे। संघर्षार चोर चोरे चोरे। चोरे। चोरे चोरे। इथे आलेले सर्व शेतकरी बंधू शेतमजूर आपल्या इथे आपल्या महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष यांनी आपल्याला आश्वासन दिला आहे की ही जी मागणी आहे सहा दिवसामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबासोबत बोलून